जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जवळपास सर्व ठिकाणचे ग्राउंड होत आलेले आहेत आणि त्यामध्ये आता मेरिट लिस्ट एक एक लागलेली आहेत. त्यामध्ये जालना असेल, आता जालन्याची मेरिट लागलेली आहे, इतर भरपूर जिल्ह्यांची सुद्धा मेरिट लागलेले आहेत. ठीक आहे, तर या मेरिटवरती आपण का चर्चा करणार आहोत त्याच्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, यंदा पोलीस बनायचे स्वप्न अनेक विद्यार्थ्यांचे पूर्ण होणार आहेत. ते कशा पद्धतीने होणार आहेत, जरी तुम्हाला मार्क कमी आले तरी सुद्धा होणार आहेत, ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला तर या ठिकाणी अडतीस मार्काची मेरिट लागलेली आहे जालना या ठिकाणी. ठीक आहे, जालना पोलीस भरतीची बऱ्याच दिवसापासून मुलं वाटा बघत होते. अडतीस मार्काची ओपनची मेरिट लागली, महिलांची तेहतीस लागली, खेळाडू अठ्ठावीस, होमगार्ड एकतीस, प्रकल्पग्रस्त छत्तीस, भूकंपग्रस्त सव्वीस, त्याच्यानंतर माजी सैनिक सत्तावीस आणि पोलीस पाल्य एकतीस मार्काची मेरिट लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे. ओके, हा ओपन कास्ट वाल्यांची मेरिट लागली. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण बघितलं, आता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ओपन वाल्यांची एवढी मेरिट का लागते, मग कास्टची एवढी मेरिट का लागली. आता त्याच्यामध्ये बघा, ईडब्ल्यू एस ची फक्त सव्वीस मार्काची मेरिट लागली आहे आणि महिलांची एकोणतीस मार्काला मेरिट लागलेली आहे. या ठिकाणी प्रकल्पग्रस्त बघू शकतो, सव्वीस मार्काला मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर अनाथांची पण सव्वीस मार्काला आणि ईडब्ल्यू एस ची मेरिट बघा किती कमी लागलेली आहे ती. ठीक आहे, असं का होतोय याबद्दल चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर बघा, महिलांचं बघितलं आपण एकोणतीस, त्याचं एसीबीसी जे कास्ट आहे, आता एसीबीसी कास्ट वाल्यांची जी काही मेरिट आहे ते आपण जर बघितलं, एसीबीसी वाल्यांची सर्वसाधारण उमेदवारांची मेरिट किती लागली आहे, फक्त पंचवीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली आहे जालनाची. पाहू शकतो आपण पंचवीस मार्काची सर्वसाधारण उमेदवारांची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर फिमेल रिझर्वेशन जे काही महिला उमेदवार आहेत त्यांच्या सुद्धा पंचवीस मार्काची मेरिट लागलेली आहे. ठीक आहे, जे काही प्रोजेक्ट इफेक्टेड आहेत म्हणजे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांची सव्वीस मार्काला मेरिट यांची पण लागलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एसीबीसीचं मेरिट एकदम कमी लागलेले आहे. आता होमगार्ड जे आहे, होमगार्डची मेरिट लागलेली आहे एकोणतीस मार्काची होमगार्डची लागली. कुठे गेलं होमगार्ड? एकोणतीस मार्काची एसीबीसी ची मेरिट लागली आहे होमगार्डची. ठीक आहे, आता ओबीसीचं जर आपण बघितलं एकंदरीत ओबीसी ची मोठी लिस्ट दिसते. ओके, ओबीसी बघा किती मेरिट कमी लागली, पंचवीस मार्काची ओबीसी ची मेरिट लागली. कुठे गेलं ओबीसी? पंचवीस मार्काची. आणि महिला सुद्धा फक्त पंचवीस मार्काची या ठिकाणी ओबीसी ची मेरिट लागलेली आहे. आणि महिलांचं नाही, महिलांचं पंचवीस ची नाही तर सव्वीस ची लागली आहे आणि पुरुष उमेदवारांचं पंचवीस ची मेरिट लिस्ट लागली आहे. होमगार्ड सव्वीस ची मेरिट लागली आहे ओबीसी मध्ये सुद्धा. ठीक आहे, मग बाकी कोणतं राहिलं याच्यामध्ये, होमगार्ड वगैरे. तर पाहू शकतो मित्रांनो, हे जे तीन कास्ट आहेत ई डब्ल्यू एस, त्याच्यानंतर ए सी बी सी, ओके, आणि त्याच्यानंतर ओबीसी, या विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थिनी असेल, म्हणजे मुलगा असेल किंवा महिला असेल, यांचं तर यावर्षी डायरेक्ट बल्ले बल्लेच आहे. बल्ले बल्ले म्हणजे काय, आपण जवळपास भरपूर ठिकाणी बघतोय एसीबीसी ओबीसी यांच्या मेरिट लिस्ट जे आहेत ते खूप कमी प्रमाणात लागत आहे, त्यामुळे त्यांचं तर खूपच चांगलं झालेलं आहे आता. ओके, आता पुढचं आपण एसबीसी चा विचार करूया. तर या ठिकाणी एसबीसी कास्टवाल्यांची सुद्धा मेरिट कमी लागली आहे, सव्वीस मार्काची ओपनची मेरिट लागली आहे फक्त एसबीसी वाले. त्याच्यानंतर जर आपण एन टी सी बघितलं तर एन टी सी वाल्यांची किती मेरिट लागली आहे, तर बघा एन टी सी वाल्यांची बत्तीस मार्काची मेरिट लागली या ठिकाणी. ओके, आणि जे काही महिला उमेदवार आहेत यांची फक्त पंचवीस मार्काला मेरिट लागली आहे. मित्रांनो, जालनावाले खूप लकी दिसत आहेत मला, खूप कमी प्रमाणात मेरिट लागलेली आहे यांची. एन टी बी ची जर आपण बघितलं, एन टी बी तीस मार्काची मेरिट लागली फक्त सर्वसाधारण पुरुष उमेदवार, आणि महिलांचं सव्वीस मार्काला एन टी बी चं मेरिट लागलेले आहे. ओके, मजा आहे मग यांची पण एन टी बी वाले. त्याच्यानंतर एस टी प्रवर्ग, आता एस टी चं बघूया काय झालंय ते. बघा एस टी चं मेरिट कुठे गेलं एस टी, हा हो, ओपन जे सर्वसाधारण उमेदवार आहेत एस टी वाले सव्वीस मार्काची मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर महिला उमेदवारांना जागाच नव्हते वाटतं, नाहीच आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर एस सी वाल्यांचं बघूया, तर एस सी वाल्यांचं सुद्धा पंचवीस मार्काची फक्त मेरिट लागलेली या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर फिमेलचं पण पंचवीस मार्काची लागली आहे. प्रकल्पग्रस्त सुद्धा म्हणजे फक्त पासिंग मार्काची मेरिट या ठिकाणी पाहायला भेटते आपल्याला. ठीक आहे, बघा मित्रांनो, ही जी जालनाची मेरिट लिस्ट होती फक्त पासिंग मार्कावरती, म्हणजे या वर्षी जर आपण एकंदरीत सर्व जिल्ह्यांचा जर आपण अभ्यास केला, सर्व जिल्ह्यांचा अभ्यास केला, त्यातून एक गोष्ट आपल्याला जाणवेल की मागच्या वर्षी जी काही मेरिट ग्राउंडची लागत होती ती चौवेचाळीस प्लस, त्रेचाळीस प्लस, नंतर डायरेक्ट सत्तेचाळीस, काही ठिकाणी पंचेचाळीस प्लस सुद्धा ओपन कास्टच्या मेरिट गेलेले आहेत. आणि कास्टवाले सुद्धा यांच्यापेक्षा दोन मार्काने तीन मार्काने कमी फक्त मेरिट लागलेले आहेत. पण या वर्षी काय झालंय तुम्ही बघू शकता, डबल फॉर्म कॅन्सल झाल्यामुळे डबल फॉर्म कॅन्सल झाल्यामुळे बरेचशा मुलांना एकदम कमी प्रमाणात मेरिट लागते. आता ओपन जर सर्वसाधारण आपण विचार केला ओपन कास्टवाले चाळीसच्या आत मेरिट या ठिकाणी लागते, आणि कास्टवाले तर तुम्ही बघू शकता एसीची पंचवीस मार्काची लागली आहे, परत एनटीसी तीस, बत्तीस, पंचवीस, सव्वीस, पंचवीस, सव्वीस. म्हणजे याच्यावरून मित्रांनो जर आपण बघितलं सर्वसाधारण उमेदवार बत्तीसच्या पुढे या ठिकाणी जात नाहीये. एवढ्या कमी प्रमाणात मेरिट यावर्षी लागतंय मित्रांनो. लक्षात ठेवा, मार्क जरी तुम्हाला ग्राउंडमध्ये कमी आले ना तरी हार मानायचं नाही. तुम्हाला सांगायचं तात्पर्य तोच होता की जरी तुम्हाला मार्क कमी आले फक्त पासिंग मार्क पाहिजे, पंचवीस प्लस मार्क पाहिजे. लक्षात घ्या, एवढे जरी तुम्हाला मार्क असेल ना आणि जर तुम्ही या तिघांपैकी एक कास्टमध्ये मोडत असाल, E W S, S E B C, O B C, तर यामध्ये तुमचं खूप जास्त प्रमाणात चान्सेस आहेत की तुम्ही ग्राउंडला क्वालिफाईड होऊ शकता, ग्राउंडला क्वालिफाईड होऊ शकतात. लेखीची भन्नाट तयारी करा मित्रांनो, बाकी एवढंच सांगेल मी तुम्हाला. ग्राउंडला जरी मार्क कमी असतील तरी लेखीची भन्नाट तयारी करा. यंदा भरपूर असे मुलं असणार आहेत जे दोन आकडी, काय म्हणतोय मी बघा लक्षात घ्या, दोन आकडी या आकडी नंबरवरती सुद्धा पोलीस होतील. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जे मुलं नव्याण्णवच्या आतमध्ये अठ्ठ्याऐंशी वाले असतील, सत्याहत्तर वाले असतील किंवा एकोणनव्वद वगैरे नव्वद वगैरे असतील, म्हणजे दोन अंकी वाले सुद्धा यावर्षी पोलीस पाहायला आपल्याला मिळणार आहे. का की डबल फॉर्म कॅन्सल झालेले आहेत त्यामुळे, कारण डबल फॉर्मचे जे टॉपरचे विद्यार्थी होते त्यांच्यामुळे ग्राउंडची मेरिट जास्त लागत होती. कारण टॉपरचे विद्यार्थी मुंबईत ग्राउंड मारत होता, ठाण्यात मारत होता, पुण्यात मारत होता, पाच पाच सहा सहा ठिकाणी मारत होता. असे टॉपर मुळे ग्राउंडची मेरिट जास्त लागत होती. परंतु आता कोणत्याही एकाच ठिकाणी फॉर्म असल्यामुळे मेरिट कमी लागत आहे मित्रांनो, म्हणून तयारी मात्र जोरात ठेवा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद. आणि हो, जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगेल, आजपासून दररोज संध्याकाळी आठ वाजता आपला लाईव्ह लेक्चर असणार आहे. विषयांचा अभ्यासानुसार टॉपिकनुसार अभ्यास कसं करायचा आणि लेक्चर सुद्धा असणार आहे. त्यामुळे युट्यूबला तुम्ही लेक्चर पाहायला विसरू नका, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शिवाय मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जॉईन करून घ्या आणि फ्रीमध्ये पोलीस भरतीचं लेक्चर अटेंड करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.